मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो.
भाऊ, या प्रभागामध्ये, या वार्डामध्ये अशी कुठलीच शासकीय योजना नसेल की ती आम्ही राबवत नाही. मला सांगताना अभिमान वाटतो की संजय गांधी योजना असेल, सर्वात जास्त भुसावळ शहरात जर आपण पहा पाहिलं असेल तर आमच्या प्रभाव प्रभागामधल्या महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना आम्ही वाट बघत असतो की एखादा ज्येष्ठ नागरिक जर दिसला, त्याचं वय जर आम्हाला साठ बासष्ट दिसलं तर आम्ही त्याला लगेच विचारतो तुझी योजना सुरू झालेली आहे का नाही. नसेल चालू झाली तर आम्ही लगेच डॉक्युमेंट्स वगैरे मागून त्याला योजना कशी चालू होईल यासाठी प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे इंदिरा गांधी योजना असेल, या सर्व योजना आम्ही ह्या या भागातील लोकांना पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे शासनाच्या वतीने जे घरकुल योजना आहे, मला सांगताना अभिमान वाटतो की सर्वात जास्त भुसावळ शहरामध्ये याच प्रभागामधले घरकुल सुद्धा मंजूर झालेले आहे आपल्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि हे जे भांडे वाटपचा जो फॉर्म भरले गेले, हे बऱ्याच दिवसापासून भरले गेलेले होते. हे पण सांगताना मला आनंद होतोय की सर्वात जास्त ह्या भागातील महिलांनी आणि पुरुषांनी हे भांडे भरण्याचा फॉर्म भरून घेतलेला आहे आणि आपल्या आशीर्वादाने आज ह्या पिंटू पिंटू भाऊला आपण सांगितलं आणि माझ्या वार्डामध्ये याच भागामध्ये भोईनगरमध्ये आपण कॅम्प लावू दिला, त्याबद्दल मी आपलं सर्व तुमचं सर्वप्रथम आभार मानतो. आणि यापुढे सुद्धा संजय भाऊ तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावरती असाच राहूया. शासकीय योजना तर आम्ही बऱ्याच राबवतो, पण त्यासोबतच इतर सुद्धा कामं या या भागामध्ये प्र, प्र, प्रलंबित आहेत. आपण जर माझ्या डोक्यावरती हात ठेवला तर राहिलेले कामं सुद्धा मी या प्रभागामध्ये राहिलेले कामं सुद्धा तुमच्या आशीर्वादाने करून घेईल. त्याचप्रमाणे आपण मागे सुद्धा मला काही प्रमाणात निधी दिलेला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून या भागामध्ये बरेच कामं झालेली आहे. अजून भाऊ आपल्याकडनं मला अपेक्षा आहे यापुढे सुद्धा आपण मला निधी द्यावा आणि या भागातील जे प्रलंबित काम आहे हे तुमच्या सहकार्यानं मी करून घेईल. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सोबत तुमच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचं आहे. आपला आशीर्वाद असाच माझ्यावरती राहू द्या असं मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. आधीच वेळ झालेला आहे. दहा मिनिटं आपण दहा ते वीस लोकांना आपल्या हातून आधी हे भांडे देऊन त्यानंतर आपलं मार्गदर्शन करू. बर, आधी भाऊ म्हणता आधी मार्गदर्शन करू, त्यानंतर भांडे वाटप सुरू करू. सर्वांना विनंती आहे, प्रत्येकाला भांडे मिळणार आहे. आपला स्टॉक आपण इथेच भरून ठेवलेला आहे, त्यामुळे फक्त घाई करू नका. काही वेळातच आपल्याला सर्वांना भांडे मिळणार आहे, तर कोणी घाई करू नये.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा, आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.